अंजलीचा शिवा आशू विरुद्ध सापळा, आशूवर लागले दुर्व्यवहार करण्याचे आरोप. शिवा त्याला कसं काढेल या सगळ्यातून बाहेर? शिवा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शिवा आणि आशूमध्ये प्रेम रंगताना दिसते, पण या सगळ्यातच आता त्यांच्या प्रेमाला अंजलीची नजर लागणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे, सोबतच शॉकिंग सुद्धा. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की अंजली आशूला कॉंग्रॅच्युलेट करते आणि त्याला म्हणते की आपण ही खूप मोठी डील क्रॅक केलेली आहे आणि त्याची पार्टी तर व्हायलाच हवी. आणि त्यानंतर ती त्याला पार्टीसाठी इन्व्हाइट करते. आशू पार्टीला एकटा न जाता शिवाला सुद्धा घेऊन जातो आणि शिवाला तिथे बघून अंजलीला खूप त्रास होतो. ती म्हणते की हा बावळट तर त्याच्या बायकोला सुद्धा इथे घेऊन आलाय म्हणून. पण त्यानंतर ती पुन्हा एकदा प्लॅन करते आणि शिवाला एक फोन येतो आणि तिला कामानिमित्त वस्तीत जावं लागतं. ती पार्टीमध्ये आशूला अंजलीसोबत सोडून वस्तीत कामासाठी निघून जाते आणि याच गोष्टीचा फायदा घेते अंजली, जी आशूला सुद्धा खूप दारू पाजते आणि त्यानंतर दोघंही नशेत असतात आणि त्याला आपल्या रूम पर्यंत सोडण्यासाठी घेऊन येते. तिथे आल्यावर ती आशूला रूम मध्ये ढकलते आणि त्यानंतर जे होतं तेव्हा बघायला मिळतं की डायरेक्ट तिथे शिवाची एंट्री झालेली आहे. ती आशूला बेडवर बघते. इतकंच नाही तर अंजली एका कोपऱ्यात रडत बसलेली असते की आशूने आज माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय आणि हे सगळं मी जगाला ओरडून सांगणार आहे. त्याने मला कुठेही राहण्याच्या लायकीचं सोडलेलं नाही. आणि तितक्यात त्या रूमपर्यंत पोलीस सुद्धा पोहोचलेले आहेत. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की शिवाचा आशूवरचा विश्वास डगमगणार का, की ती त्याला साथ देणार आणि या अंजलीच्या सापळ्यातून बाहेर काढणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.